हातकणंगले तालुक्यात गेल्या काही दिवसांपासून गुन्हेगारीच्या घटनांमध्ये वाढ होताना दिसते. यात महिलांवरील अत्याचाराच्या घटनाही लक्षणीय आहेत. असं असताना आता हातकणंगले तालुक्यातील एका गावातील अल्पवयीन युवतीस लग्नाचा आमिष दाखवून तिच्यावर वारंवार अत्याचार केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या प्रकारानंतर आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. प्रणित धोंडीराम कांबळे, वय 20, राहणार राजीव गांधीनगर टोप या युवकाविरुद्ध शिरोली MIDC police ठाण्यात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार संबंधित फिर्यादी 17 वर्षीय युवती व आरोपी प्रणित कांबळे हे दोघेही एकाच गावात राहतात. फिर्यादी मुलीनं दिलेल्या माहितीनुसार युवकानं गेल्या काही महिन्यांपासून लग्नाचं आमिष दाखवून तिच्या इच्छेविरुद्ध शारीरिक संबंध ठेवले. त्यात ती गर्भवती झाली. तिच्या पोटात दुखू लागल्यानं तिला कोल्हापूरच्या सरकारी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. दरम्यान या पीडित मुलीनं सरकारी रुग्णालयात मुलीला जन्म दिला. त्यामुळे प्रणित कांबळे त्याच्या विरुद्ध पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शिरोली पोलिसांनी याची माहिती मिळताच आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. आता या प्रकरणाचा तपास पोलिसांकडून केला जातोय. हातकणंगले प्रतिनिधी, मराठी S news.